Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्य.
सुरगाणा शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली भर उन्हात बोरगाव जिल्हा परिषद शाळेला भेट. न दिव्याची गाडी, न गाड्यांचा ताफा, साध्या वाहनातून शिक्षण मंत्र्यांचा प्रवास, ग्रामस्थांसह शिक्षकांच्या उंचावल्या भुवया. राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी आज दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सुरगाणाच्या दुर्गम घाट माथ्यावरील बोरगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक भेट दिली. भर उन्हात साध्या वाहनातून कोणताही लाल दिवा, शासकीय ताफा किंवा सुरक्षा यंत्रणा न घेता मंत्री थेट शाळेत दाखल झाल्याने ग्रामस्थांसह शिक्षकांच्या भुवया उंचावल्या व एकच धांदल उडाली. या साधेपणाच्या दौऱ्याने सर्वच थक्क झाले. एका गाडीत केवळ चालक, एक सहकारी आणि स्वतः मंत्री असे तिघेच. ही बाब गावात चर्चेचा विषय ठरली आहे. शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत सुधारणा होण्यासाठी घेतलेल्या प्रयत्नांतर्गत पंचवीस एप्रिलपर्यंत परीक्षा सुरू असून त्याचीच प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी शिक्षण मंत्री दौऱ्यावर असल्याची माहिती मिळते आहे. मंत्री भुसे यांनी शालेय परिसरातील स्वच्छतागृहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शालेय पोषण आहार तसेच विद्यार्थ्यांची उपस्थिती तपासली. त्यानंतर थेट वर्गात प्रवेश करत त्यांनी काही विद्यार्थ्यांना वाचन आणि लेखन करून दाखविण्यास सांगितले. काही विद्यार्थ्यांना अटकळत वाचताना दिसल्यावर शिक्षण मंत्री नाराज झाल्याचे दिसले व त्यांनी शिक्षकांना तात्काळ सुधारणा करण्याचे निर्देश दिले. यावेळी ग्रामपंचायत सरपंच अशोक गवडी, मुख्याध्यापक भोये सर, शिक्षण कृष्णा बागुल, भाग्यश्री पवार, गायकवाड सर आदी उपस्थित होते. सरपंच गवडी यांना उद्देशून मंत्री म्हणाले की शाळेच्या परिस्थितीवर तुमचं लक्ष आहे का? काही अडचण असल्यास मला थेट निवेदनाद्वारे कळवा, मी ती स्वतः सोडवेन. तसेच मी पंधरा दिवसानंतर पुन्हा येणार आहे, तोपर्यंत सुधारणा अपेक्षित आहे, असा स्पष्ट इशाराही त्यांनी दिला. तसेच त्यांनी पंचायत समितीच्या शिक्षण अधिकारी यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क देखील केला. या भेटीदरम्यान शिक्षण मंत्री सुमारे अर्धा ते पाऊण तास त्या ठिकाणी थांबले होते. स्मरणीय बाब म्हणजे दादाजी भुसे पालकमंत्री असताना सुरगाणा तालुक्यातील काही सरपंचांनी व नागरिकांनी राज्य शासनाविरोधात नाराजी व्यक्त शिक्षण, आरोग्य व नागरी सुविधा मिळत नसल्याने आम्हाला गुजरातमध्ये सामील करा अशी मागणी केली होती. बहुधा ही पार्श्वभूमी लक्षात घेऊनच शिक्षक मंत्र्यांनी हा अचानक दौरा केल्याचा कयासही ग्रामस्थांनी व्यक्त केला. या अप्रत्याशित भेटीने संपूर्ण बोरगाव गावात एकच चर्चा रंगली आहे. राज्याचा शिक्षणमंत्री इतक्या साधेपणाने आमच्या गावात आला आणि थेट शाळेची पाहणी केली, हे अविश्वसनीय वाटत आहे, असे गावकरी म्हणत आहेत. या भेटीबाबत सरपंच अशोक गवडी यांनी अधिकची माहिती दिली आहे, पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, गणेश धुळे, बोरगाव सुरगाणा.
भौतिक सुविधा बघण्यासाठी मी शाळेत गेलो असता चक्क आमच्या शाळेत शिक्षण मंत्रीच मला दिसल्याने सुखद असा धक्का मला बसला. स्वतः शिक्षण मंत्री प्रत्येक वर्गात जाऊन मुलांना कविता, पाढे, गाणे म्हणून घेत होते. मुलाला लिहिता वाचता येतं का नाही याची प्रत्यक्ष पडताळणी करताना मला दिसले. आम्ही ग्रामपंचायतमार्फत शाळेला रंगरंगोटी, फ्लोअर ब्लॉक, स्वच्छतागृह, प्रिंटर, लॅपटॉप, खेळाचं साहित्य, ग्रीन जिम, ग्राउंड असं व्यवस्थित मुलांना आनंदी वातावरण करून दिल्याने शिक्षण मंत्र्यांकडून ग्रामपंचायतचं चांगलं सहकार्य मिळतं असं उद्गार त्यांनी काढले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.